रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
विजयवाडी या गाव ठिकाणी आलेलो आहे. तर या गावामधील काही एक चार दिवसापूर्वी मतदानावरती बहिष्कार टाकण्याचं एक बातमी व्हायरल झाली होती आणि त्याच बातमीच्या अनुषंगाने आज आपण विजयवाडी या गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी विजयवाडी गावचे विद्यमान सरपंच, उपसरपंच, अ, संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमॅन व प्रतिष्ठित सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. तर त्यांना विचारून घेऊया आपण की बहिष्कार टाकण्याचं काय कारण होतं आणि आता तुमचं म्हणणं काय आहे.
मी विजयवाडीचा प्रथम नागरिक सरपंच आहे. आमच्या गावामध्ये अनेक वर्षापासून मशानभूमीचा प्रश्न गंभीर लागलेला आहे. त्यामुळं वैदू समाजाने आणि सगळ्या गावाने आमच्या मशानभूमीसाठी धडपड केलेली आहे. आम्ही अनेक वेळा मुंबईला हेलपाटे घातले, त्यातून काही मार्ग निघाला म्हणून विजयसिंह मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील, मदनसिंह मोहिते पाटील, अर्जुनसिंह मोहिते पाटील आणि भैया यांनी आमच्या गावामध्ये लक्ष घातलं आणि मशानभूमीचा अ, प्रश्न सोडवू असं आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनाप्रमाणे आम्हाला परवा बोलवून घेतलं वैदू समाज आणि सगळं समाजाने आम्ही एकत्रित येऊन भैयांची भेट घेतल्यानंतर तो विषय मार्गी लावलेला आहे त्यांनी. त्यामुळं मशानभूमीचा प्रश्न शंभर टक्के मिटल्यास जमा आहे. विरोधक काहीही वावड्या उडवत आहेत, आम्ही हे केलं, आम्ही ती केलं, पण आतापर्यंत विरोधकांनी काहीही केलेलं नाही. गावात अनेक वर्षापासून मोहिते पाटलाचं लक्ष आहे, त्यांनी अनेक प्रकारे आम्हाला निधी दिलेला आहे. आता मी तीन वर्षापूर्वीचा प्र सरपंच आहे चालूचा, आता जवळजवळ तीन कोटीचा निधी आमच्या विजयवाडी गावामध्ये दिलेला आहे. म्हणजे अनेक प्रश्न सोडवले, राहिलेला प्रश्न मशानभूमीचा भैयांनी आम्हाला हा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं आणि त्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी प्रश्न सोडवलेला आहे. त्यामुळं गावात जे काय चार लोक वावड्या उडवतेत आमच्या मतदानावर बहिष्कार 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 वगैरे काही नाही, गावाचा बहिष्कार नाही. आम्ही पंच्याऐंशी ते ऐंशी टक्के मतदान करून गावाचा उच्चांक दाखवणार आहोत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल त्या उद्देशानं आम्ही प्रयत्न करत आहे आणि होणार ही ग्वाही देतो.
सरपंच आहे. मी विजयवाडी गावचा उपसरपंच आहे आणि स्मशानभूमीचा प्रश्न माननीय धैर्यशील मोहिते पाटलांनी पूर्णपणे तो मिट मिटवून संपुष्टात आणलेला आहे आणि गावच्या सर्व नागरिकांना स- सर्व नागरिक मतदानाला पूर्णपणे प्रतिसाद देणार आहेत. तरी जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान पोल करून आम्ही पूर्णपणे सहकार्य करू.
मी विजयसिंह मोहिते पाटील विद्यालयाचा व्यवस्थापन समितीचा सदस्य आहे आणि आमच्या गावामध्ये अ, स्मशानभूमीबाबतीत बहिष्कार टाकलेला होता, परंतु ही अ, स्मशानभूमी टाकण्याची वेळ नव्हती, तरीसुद्धा आदरणीय थोरले दादा विजयसिंह मोहिते पाटील, रणजितदादा, तसेच अ, तुमचे न अर्जुनदादा, मदनदादा आणि धैर्यशील भैया यांनी हा मार्ग जवळजवळ संपूर्णच टाकलेला आहे आणि हा मार्ग स्मशानभूमीचा विषय हा बाहेर कुणीही मिटवू शकणार नाही. हा विषय ही फक्त मोहिते पाटील परिवारच संपवून टाकणार आहेत. त्यामुळं कुणी कुणाच्या वावड्या उडवणं ही गोष्ट चुकीचं आहे आणि मतदानाचा हा पवित्र हक्क हा मतदारांनी बजावला पाहिजे आणि आपल्या स्थानिक धैर्यशील मोहिते पाटलाला आम्ही प्रचंड मताने निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच गावातील मतदान हे जेवढं जास्त करता येईल, ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान करता येईल एवढं मतदान आम्ही पूर्ण करून घेणार आहोत, एवढी ग्वाही देतो.
तसेच या ठिकाणी विजयवाडी गावचे सदस्य आप्पासाहेब इंगळे आहेत, त्यांचीही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
विजयवाडीचा बहिष्कार टाकलेला हो अ, प्रश्न आहे ते मोहिते पाटलांना मिटवलेला आहे, धैर्यशील मोहिते पाटलांना मिटवला आहे आणि मिटवलेलं असताना काही अडचणी नाही, ब- शंभर टक्के आपलं ऐंशी टक्के मतदान ही होणारच आहे आणि अ, म, लवकरात लवकर ही मार्गीला म्हणजे अ, लवकरात लवकर होणार आहे. बहिष्कार ही मागं घेतलेला आहे सगळा.